आगामी सण आणि उत्सवानिमित्त पनवेल तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पोलीस पाटील तसेच उत्सव साजरा करणारे आयोजक, पदाधिकारी यांची बैठक मंथन हॉल येथे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन घाडगे यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आली होती. या बैठकीला उपस्थित पोलीस अधिकारी वर्गाने सहभागी झालेल्या उपस्थितांना मार्गदर्शन व सूचना करताना सांगितले की, पालखी मिरवणुकीकरिता वाहतूक शाखा व इतर संबंधित विभागाकडील आवश्यक त्या परवानगी प्राप्त करून घेणे, मिरवणुकीमध्ये सामील होणारे लहान मुले मुली यांची काळजी घेणे, तसेच महिलांची छेडछाड होऊ नये याकरिता स्वयंसेवकांची नेमणूक करावी. पालखी मिरवणूक कार्यक्रम वेळेत सुरू करून वेळेत संपवावी. पालखी मिरवणुकीमध्ये डीजे, डॉल्बीचा वापर करू नये. ध्वनिक्षेपासंदर्भात माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाप्रमाणे पालन करावे. सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या अफवांवर विश्वास ठेवू नये. काही आक्षेपार्ह वाटल्यास तात्काळ पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा. कायदा व सुव्यवस्था अबाधित राहील याकरिता कायद्याचे पालन करावे. शासन परिपत्रकाप्रमाणे सण उत्सव साजरे होतील याची दक्षता घेण्याबाबत सूचित करण्यात आले आहे. सदर बैठकीत 45 पोलीस पाटील, आयोजक, पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.